काय सांगणार, यंदाही एम पी एलचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
एम पी एलचं दरवर्षीप्रमाणेच हे आमचं नववं वर्ष आहे. ह्यावर्षीसुद्धा आमच्याकडे छत्तीस पुरुषांचे आणि सहा महिलांचे असे एकूण बेचाळीस संघ खेळणार आहेत. जिल्ह्याभरातील सर्व स्पर्धकांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. साधारण साडेपाचशे खेळाडू या ठिकाणी आहेत. आणि आम्ही मागच्या वर्षी जी शव रुग्णवाहिका व मेडिकल इक्विपमेंट्स जे लोकार्पण केले होते त्याला जो प्रतिसाद मिळाला आहे त्याच्याच पुढचं एक पाऊल टाकायसाठी यावर्षी आम्ही जो काही याच्यातून निधी उभारला जाणार आहे त्यातून एक शववाहिनी समाजाला लोकार्पण करणार आहोत. आमचा उद्घाटन सामना हा बारा तारखेला संध्याकाळी आमचं सहा वाजता उद्घाटन आहे आणि बावीस तारखेला स रविवारी समारोप होणार आहे. तरी या सर्व सामन्यांसाठी आपण सर्व आमंत्रित आहात. आपल्या माध्यमातून आम्ही पूर्ण जिल्ह्यातील समाजा समाजबांधवांना या ठिकाणी ह्या सोहळ्यासाठी उद्या जो उद्घाटन सोहळा होणार आहे आमचा संध्याकाळी सहा वाजता व जो समारोप सोहळा असणार आहे बावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता, या ठिकाणी अनेक मान्यवर आपल्याशी विचार त्यांचे मांडणार आहेत. त्या सर्वांसाठी आपण त्या ठिकाणी यावं असं आपल्यामार्फत मी सर्व समाज बांधवांना आवाहन करीत आहे.
शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त देखील या ठिकाणी एम पी एल तर्फे आयोजन करण्यात आलेलं आहे.
एम पी एल परिवारातर्फे एक वेगळ्या पद्धतीने जी शिवजयंती साजरी करण्याचा आपण जो उपक्रम सुरू केला आहे, जसं आपल्याला पूर्वी आमच्याकडे मालुसरे घराण्यातून शीतलताई मालुसरे या नरवीर तानाजी मालुसरेंना ज्या देहाला अर्पण केलेली माळ घेऊन आल्या होत्या, येसाजी कंक यांचे चौदावे वंश सिद्धार्थदादा कंक हे त्यांची कंक घराण्यातील जी मानाची तलवार घेऊन आले होते. त्याचप्रमाणे ह्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचे जे जावई होते हरजीराजे महाडिक आणि संभाजी महाराजांचे जे जावई होते सर्जेराव यांचे थेट चौदावे वंशज त्यांच्याकडील असलेला ऐतिहासिक ठेवा हा जळगावकरांसाठी घेऊन येत आहेत. त्यांच्याकडे असलेल्या सनद, शिक्के, महाराजांनी दिलेले त्यांना जे हुकूम होते, ज्या सरदारक्या बहाल केलेल्या होत्या, त्यांना ज्या गावाचा वसूल दिलेला होता, अशी अनेक कागदपत्र त्यांच्याकडे आहेत दुर्मिळ. तसेच त्यांच्याकडे अनेक ऐतिहासिक शस्त्रे आहेत. त्याचप्रमाणे जळगावातील काही कलावंतांनी त्यांच्याकडे जे महाराजांचं साहित्याचं त्यांनी संकलन केलं आहे, नाणे असतील, टोप असतील, काही जे आता ह्या वेळेला आपण जे युनेस्कोने जे बारा जिल्ह्या बारा किल्ल्यांना जे समाविष्ट केलेलं आहे युनेस्कोच्या यादीमध्ये, त्या किल्ल्यांची इत्थंभूत माहिती, त्याच्यातले बरेचसे न उलगडलेले जे पैलू आहेत ते सुद्धा या वेळेला आपल्या त्या ठिकाणी त्या माहिती स्वरूपात उलगडणार आहेत. तरी आपण सगळ्यांनी एकोणावीस तारखेच्या शिवजयंतीला जी एस ग्राउंडवर उपलब्ध आहे सगळ्यांसाठी, तर आपण त्याचा लाभ घ्यावा.
अ, मराठा प्रीमियर लीगतर्फे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी काय संकल्पना आहे? उद्योजकांचे काही विशेष सन्मान या ठिकाणी होणार आहेत?
उद्योजकांचे आहेत ज्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलं आहे, जळगाव जिल्ह्याचं नाव ज्यांनी महाराष्ट्र किंवा नॅशनल लेवलपर्यंत बॉक्सिंग असेल, इतर खेळांमध्ये असतील, वैद्यकीय क्षेत्रात आहेत, असे अनेक नामवंत समाजातील सर्व समाजातील जे काही नामवंत आहेत त्यांचा दररोज आम्ही या ठिकाणी बोलवून सत्कार करणार आहोत.
आणि एम पी एलचं आयोजन करण्यात आलेलं आहे, मुख्य प्रायोजक आपण आहात, काय सांगाल?
एम एम पी एल परिवारानं मला मुख्य प्रायोजकत्व दिल्याबद्दल मी परिवाराचे खूप खूप धन्यवाद करतो व दिनांक बारा ते बावीस दरम्यान या क्रिकेट सामन्यांचा जास्तीत जास्त आनंद घेऊन खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी आपणही तिथं जास्तीत जास्त ये यावं व आमचं प्रोत्साहन वाढावं.